माननीय आमदार चंद्रकांत भाऊ पाटील तसेच युवा सेनेचे आमचे जिल्हाप्रमुख पंकज भाऊ राणे यांच्या मार्गदर्शनाखाली युवा सेनेची मीटिंग या ठिकाणी लावण्यात आली होती. त्या मीटिंगचा अजेंडा असा होता की गेल्या मागील बऱ्याच वर्षापासून सावदा सम शहरामध्ये नगरपालिकेत नगरसेवक नसल्यामुळे, नगराध्यक्ष नसल्यामुळे बऱ्याचशा समस्या या प्रलंबित पडलेल्या आहे. त्याच्यामध्ये सफाईची असेल किंवा मग रस्त्याच्या समस्या असतील, त्या समस्यांकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही आहे. आणि शाळे आता नुकत्याच शाळा चालू झालेल्या आहे, त्यामध्ये विद्यार्थ्यांच्या काही समस्या असतील त्या समस्याच्या बाबतीत आमची प्राथमिक चर्चा झाली. आता कन्या शाळा आहे आपल्या गावातली, त्याच्यामध्ये मागील संरक्षण भिंत आहे, मुलींच्या काही समस्या आहे, त्या भरपूर समस्यावर आमची प्राथमिक चर्चा या ठिकाणी आज झालेली आहे. तर येत्या काही दिवसात युवा सेनेमार्फत प्रत्येक समस्या ही क्रमाक्रमाने सोडवण्यात येईल आणि प्रत्येक समस्या आम्ही आमदारामार्फत म्हणा किंवा जिल्हाप्रमुखांमार्फत किंवा मग आपल्या सरकारच्या मार्फत ज्या काही आमच्यामार्फत सोडवल्या जातील त्या सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत, अशी प्राथमिक चर्चा आज या ठिकाणी झाली.
आज सावदा शहर युवा सेनेची आपली बैठक संपन्न झाली. या बैठकीत काय झालं, काय निर्णय घेतले गेले, याबद्दल काय माहिती द्या.
माननीय आमदार चंद्रकांत निंबाजी पाटील व पं पंकज राणे, जिल्हाप्रमुख युवा सेना यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही युवा सेनेची बैठक घेतलेली आहे. तर बैठकचं निमित्त असं की बुवा युवा सेना सावदा शहरामध्ये आहे आणि संघटन वाढवण्यासाठी आपल्याला हे मीटिंग घेण्यात आलेली आहे. तर गावामध्ये जे गावामध्ये युवक जे जोडण्या संघटना वाढवण्याचं काम आम्ही के सुरुवात करू. त्याच्यामध्ये गावात काही अवैध धंदे किंवा शाळेच्या समस्या, क्रीडांगण, जे कॉलनीतल्या समस्या, जे लोकांच्या युवकांच्या ज्या समस्या आहे त्या आम्ही सॉल्व करायचं करण्यासाठी संघटन वाढवत आहे.
अ, ज्या समस्या आहे गावातल्या, कॉलनीतल्या समस्या आणि इतर जे तुम्ही स- सांगितले याबद्दल काय ठोस उपाययोजना करणार आहे आपण?
ठोस उपाययोजना आता आम्ही बैठकमध्ये त्याची प्राप्त प्राथमिक चर्चा केलेली आहे. त्याबद्दल जे आम्ही जे आमदार साहेबांमार्फत किंवा जे अधिकारी असतील वरिष्ठ त्यांच्या त्यांना निवेदन देऊन ते आम्ही ठरवू आता पुढे काय करायचं ते. आत हां
काही कार्यकारिणी नवीन घोषित वगैरे?
नवीन कार्यकारिणीसाठी आता आम्ही नावं घेतलेले आहेत. पुढे आता ते आम्ही आमचे जिल्हाप्रमुख ते जाहीर करतील प पत्रकाद्वारे आणि ते शहरामध्ये सर्वांना कळेल. गणेश बोलणार.
अ, सावद्यातले काही अवैध धंदे आहे याच्याबद्दल की उपाययोजना करणे म्हणजे कसे की अ, हे धंदे कसे कसे अ, कशा प्रकारे बंद करता येईल किंवा याच्यावरती काय शासनाला आपलं निवेदन वगैरे किंवा काय गोष्टी करता येतील. अवैध धंदे म्हटले म्हणजे तुमचं अ, अवैध दारू आहे की जी काही काही हॉटेलवरती म्हणा, काही याच्यावरती विकली जाते की पन्नी वगैरे असते, काही असते, ह्या गोष्टी विकल्या जातात. त्याच्यामुळे युवकांचं नुकसान आहे. भरपूरशा आपल्या गावातले काही केसेस आहेत की त्या तीस पस्तीस चाळीस वर्षाचे मुलं त्या पन्नीमुळे, पन्नीच्या दारू पिण्यामुळे वारले किंवा काही झालं. त्याच्यानंतर अ, तुमचे सट्टापत्त्याचे काही क्लब वगैरे काही चालू आहेत सावद्यामध्ये, ते अ, त्याच्यावरती काय करता येईल. त्याच्यामध्ये योग जो असतो आपला दोन तीनशे रुपये रोजानं जातो तिथं. त्याच्यानंतर अ, संध्याकाळी आल्यानंतर तिथं पत्ता खेळायला जातो, दोन तीनशे रुपये काय त्याचे काही जमलेले असते हप्ताभराची, तिथं तो कमाई उडून येऊन जातो. मग घरी त्याच्या बाकीच्या गोष्टी असतात, मग त्याच्या त्याच्यामुळे असं होतं की रोजगाराची त्याचे अ, जे साधन असतं त्याच्यातले तो भरपूरचे पैसे तिकडे खर्च करून टाकतो. मग त्याला घरी खर्च करायला पैसे नसतात, बाकीच्या घरचे भांडण तंटे होतात, त्याच्यातनं बाकीच्या वेगवेगळ्या गोष्टी, चोरी वगैरे बाकीच्या गोष्टी या, कारण तो जो वर्ग असतो जाणारा एकदम लो क्लासचा क्लासचा वर्ग असतो, तर याच्यामुळे त्यांना अडचणी येतात आणि बाकीच्या ज्या काही अ, समाजकंटक गोष्टी होतात त्याच्यामार्फत होत असतात. तर युवकांच्या गोष्टी होऊ नये म्हणून याच्याबद्दल आम्ही अ, प्राथमिक चर्चा केली आहे फक्त. आता याच्यानंतर अजून एक पुढे मीटिंग होईल की याच्याबद्दल काय करता येईल, की साहेबांना अ, निवेदन वगैरे किंवा एस पींना निवेदन वगैरे द्यायचं का, काय करायचं, कसं करायचं, या गोष्टी आम्ही पुढे अजून ठरवू.
सावदा शहरातील युवा सेनेची आमची आज बैठक झाली. त्या बैठकीत आम्ही असं ठरवलं की बा संघटना ही बा मजबूत होणे गरजेची आहे. संघटना युवा युवकांच्या वर भरोसेच, हे जे मोठी संघटना असते ती युवकांच्या भरोश्यात राहते, कारण की युवकच त्या गोष्टीला आधार सर्वात मोठा असतो की युवकांचा आधार असतो. त्यानिमित्त युवा संघ युवा सेने संघटना आमचं वाढवायला पाहिजे या संदर्भात आम्ही चर्चा केली. त्यानंतर हे अवैध धंदे आहे, आज मुलं हे मृत्युमुखी प पडत आहेत, आजारी पडत आहेत पन्नीमुळे, त्याच्यानंतर सट्टा पट्टा दारू ह्या स ह्या गोष्टी आम्हाला बंद करायच्या आहे. त्यामार्फत आम्ही निवेदनही दे देण्याचा प्रयत्न करणार आहोत. सावदा पोलीस स्टेशन असो, एस पी साहेब असो. त्यानंतर आता नगरपालिका प्रशासक असल्याकारणानं कामं ही जी आहे ना सर्व आपलं कमी अखंडित होत आहेत. कामं बघितले गेले तर आता सा सावदा शहराचं पाणी पुरवठा योजना मंजूर झालेली आहे, त्या त्याचे कामं चालू आहे. प्रत्येक ठिकाणी खंदून सण तो गा गारा बाहेर येतो आहे. प्रत्येकांच्या समस्या सावदा शहरात सर्वात मोठी समस्या राहिली तर ती आहे आणि एक कचऱ्याची आहे. तो गारा जसा बाहेर येतो तसा प्रत्येकांना प्र प्रॉब्लेम येत आहे. तर एक मागे एक इकडे अमोलनगरमध्ये एक ते जावळे जावळे दादा आहे, त्यांचा पाय घसरून त्या दोन्ही पाय फ्रॅक्चर झाले. अजूनही त्यांचे एक चा चालू आहे, एक महिना ते घरी आहे. त्यानंतर अशा अनेक समस्या आहेत. कचऱ्याची समस्या आहे, काही भागात कचरा कचऱ्यासाठी गाड्या जात नाही, तर त्या देखील आम्हाला का त्यामार्फत संघटनेमार्फत मोकळ्या करायच्या आहेत. तसंच आता जे काही युवकांच्या समस्या शाळेच्या असतात, काही गावातल्या असतात, काही समस्या सोडण्या सोडवण्यासाठी आम्ही संघट संघटनेमार्फत हे काम करत आहोत.
बस ठीक.
नाजिम.